चांदूर रेल्वेत अतिक्रमण मोहीम राबविण्याचा निर्णय प्रशासनाने घेतला असला तरी गोरगरिबांच्या उपजीविकेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. फुटपाथ व्यावसायिक, हॉकर्स आणि नागरिकांचा आक्रोश आता तीव्र झाला आहे. आम आदमी पक्ष, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, शिवसेना ठाकरे गट तसेच स्थानिक नागरिकांनी एकत्रित येत प्रशासनाला स्पष्ट इशारा दिला आहे की आधी पर्यायी व्यवस्था करा आणि त्यानंतरच अतिक्रमण हटवा, अन्यथा तीव्र आंदोलन उभं राहील असं निवेदन देण्यात आलं आहे.
चांदूर रेल्वे शहरातील गोरगरीब नागरिक रस्त्याच्या कडेला टीन शेडचे ठेले, हातगाडी किंवा लहान मोठा व्यवसाय करून उदरनिर्वाह करीत आहेत. मात्र नगरपालिका 31 ऑगस्टपर्यंत अतिक्रमण हटवण्याची मोहीम राबविणार असल्याची घोषणा करण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर नागरिक, हॉकर्स आणि राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींनी एसडीओ व मुख्याधिकारी यांना निवेदन सादर केले. नागरिकांचा सवाल आहे, ऐन सणासुदीच्या दिवसातच अतिक्रमण हटविण्याचा निर्णय का घेतला जात आहे? तसेच अतिक्रमण कुठल्या भागातील हटविणार आहात आणि त्यामागे वरिष्ठांचे लेखी आदेश आहेत का, असा प्रश्नही उपस्थित करण्यात आलाय. अतिक्रमण हटविताना नगर परिषद दररोज कर वसूल करते, मग त्याआधी योग्य पर्यायी जागा उपलब्ध करून देणे ही स्थानिक स्वराज्य संस्थेची कायदेशीर जबाबदारी असल्याचे नागरिकांनी ठामपणे सांगितले. टाउन वेडिंग कमिटीमार्फत सर्वेक्षण करून नोंदणी व परवाने देण्यात यावे, तसेच हॉकर झोन तयार करून व्यवसायासाठी जागा देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. ही अतिक्रमण मोहीम तात्काळ स्थगित न केल्यास तीव्र आंदोलनाचा इशाराही नागरिक आणि पक्षांनी दिला आहे. या निवेदनावेळी अनेक नेते, पदाधिकारी व व्यावसायिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शहरात नुकताच नगरपालिकेमार्फत एक भोंगा फिरला की अतिक्रमणधारकांनी आपापलं अतिक्रमण हे 31 तारखेच्या आतमध्ये उचलून घ्यावे, अन्यथा कारवाई करण्यात. आमचं या प्रशासनाला नम्र विनंती आहे की आपण असं बेकायदेशीर कृत्य करू नये. ज्या लोकांनी स्वतः स्वयंरोजगार तयार करून आपापला रोजीरोटी चालवलेला आहे, इमानदारीनं प्रामाणिकपणे आपलं काम करतायत, 2 नंबरचं काम ते करत नाही आणि एक चांगल्या कामात स्वतःला गुंतवून इथचा युवा आपला रोजगार शोधून हे काम करतायत, त्यांना असं बेकायदेशीररित्या उचलण्याचा अधिकार शासनाला सुद्धा नाही आहे. आम्ही काही नियमांची बाजू धरून आज या प्रशासनाला निवेदन दिलं की आपण आधी एक समिती गठीत करून या सगळ्याची नोंद करून यांना पर्यायी जागा देणे अपेक्षित आहे, पण आपण असं काहीही न करता एक दंडुकेशाही या पद्धतीनं वापरता तर हे अत्यंत चुकीचं आहे. आम्ही त्याचा निषेध करू आणि जर आपण असे पद्धतीनं जर पुढे गेलात तर चांदूर रेल्वेवासी सगळे मिळून एक मोठं जन आंदोलन तयार करतील आणि प्रशासनाच्या विरोधात कोणत्याही प्रकारचं आंदोलन झाल्यास आणि चिघळल्यास पूर्ण प्रशासन जबाबदार राहील.
चांदूर रेल्वेतील अतिक्रमण मोहीम प्रशासनासाठी आव्हानात्मक ठरणार आहे. एकीकडे शहराचा विकास आणि मोकळे रस्ते हे उद्दिष्ट असले तरी दुसरीकडे गोरगरिबांचा उदरनिर्वाह प्रश्न देखील तितकाच गंभीर आहे. प्रशासनाने योग्य पर्यायी व्यवस्था केल्याशिवाय या मोहिमेला विरोध होत राहणार हे स्पष्ट दिसत आहे.